नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आज आपण माझ्या एका पुस्तकावर चर्चा करू. ते पुस्तक आहे खोटंच खोटं पण किती मोठं. हे पुस्तक जिजाई प्रकाशननी साधारणतः 15 वर्षापूर्वी प्रकाशित केलं 2005 मध्ये आणि मोठ्या प्रमाणात वाचलं जाणारं हे माझं एक छोटंसं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या निर्मितीमागे एक आणखी पार्श्वभूमी अशी आहे की 2002-3च्या दरम्यान शिवधर्म नावाचं एक साप्ताहिक चालू होतं ठाण्यावरून. गंगाधर बनबरे त्याचे संपादक होते. तर एकदा मला जिजाऊ सृष्टीवर ते भेटले. आपल्या सिंदखेड राजाला वाड्यासमोर, लखुजी जाधवराव वाड्यांच्या समोर एक कार्यक्रम होता. जयश्री गडकर यांना एक पुरस्कार दिला जाणार होता. त्या कार्यक्रमात गंगाधर बनबरेंनी मला सहज म्हटलं की आम्ही एक साप्ताहिक सुरू केलं आहे आणि त्यात आपण काहीतरी लिहावं. मलाही सलगपणे लिहायची इच्छा होती कोणत्या तरी साप्ताहिकामध्ये. असं एक प्रसार माध्यम मला अपेक्षित होतं, कारण अनेक विषय डोक्यात घोळत होते. तर एक लेखमाला आम्ही सुरू केली, खोटंच खोटं पण किती मोठं, हे त्याचं शीर्षक होतं. त्यात काही लेख प्रकाशित झाले आणि त्यातल्या निवडक लेखांचं एक छोटंसं पुस्तक आहे, 5-6 लेखांचं. तर या पुस्तकाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे, हे पुस्तक चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव यांच्या वाचनात आलं आणि त्यांनी मला 2005च्या मार्च एप्रिलच्या दरम्यान, म्हणजे याच काळात एक फोन आला त्यांचा की आम्हाला तुमची लेखमाला सुरू करायची आहे, खोटंच खोटं पण किती मोठं या पुस्तकावर आधारित, आणि पुढचे लेख तुम्ही लिहा. त्यांनी मार्चमध्ये जाहिरात देऊन टाकली या लेखमालेची आणि मला सांगितलं पुढचे लेख लिहा. तर अशा तऱ्हेने अकस्मातपणे लिहिण्याची जबाबदारी माझ्यावर आली. पण चित्रलेखासारखं एक मोठं प्रसार माध्यम आपल्याला उपलब्ध होते, हा आनंद मला खूप मोठा होता. त्या काळात माझं PhDचं काम चालू होतं आणि मला असं वाटलं ते करून टाकावं, खूप काळ ते लांबत चाललं होतं. पण या लेखमालेमुळे 1.5 वर्ष तरी मला PhDच्या कामाकडे लक्ष देता आलं नाही. पण मोठ्या प्रमाणात लेखन झालं. साधारणतः 55 लेख चित्रलेखात तेव्हा प्रकाशित झाले. आणि त्या लेखमालेचं शीर्षक खोटंच खोटं पण किती मोठं असं द्यावं असं मी ज्ञानेश महारावांना सांगितलं, पण त्यांनी असत्याची सत्यकथा हे शीर्षक दिलं. मला ते शीर्षक थोडं विचित्र वाटलं होतं, पण फार लोकप्रिय झालं. त्याचं पुस्तक निघालं असत्याची सत्यकथा, त्यातल्या काही निवडक लेखाचं. नंतर मग सणांची सत्यकथा पुस्तक जे निघालं ते त्याच लेखांचं पुस्तक आहे. आणि दैवतांची सत्यकथा हे जे पुस्तक नंतर निघालं तेही त्याच लेखाचं. एकंदर 55 लेख अशा तऱ्हेने 3 पुस्तकात विभागले गेले आणि वेगवेगळ्या विषयावर ते लोकांपुढे आले. तर त्याच्या मुळाशी जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचा परिचय आज आपण या ठिकाणी करून घेऊया. तर ते पुस्तक आपल्या समोर आहे. आजही ते पुस्तक मोठ्या प्रमाणात वाचलं जाते आहे.
आता या पुस्तकावर जे चित्र आहे त्या चित्राचाही इतिहास फार महत्वाचा आहे. हे चित्र मी आर्ट टीचर डिप्लोमा अमरावतीला जे शिवाजी शिक्षण संस्थेचं एक महाविद्यालय, चित्रकला महाविद्यालय, त्या महाविद्यालयात 74, 75, 75, 76 हा जो काळ आहे या काळामध्ये 2 वर्षाचं जो डिप्लोमा मी घेतला त्यातलं 75 मध्ये काढलेलं हे चित्र आहे. 1975 हे जे वर्ष होतं ते जागतिक महिला वर्ष होतं आणि या काळात एक मोठं आंदोलन अमेरिकेत झालं होतं आणि मग महिलांच्या हक्कासाठी महिला रस्त्यावर उतरल्या होत्या अर्धनग्न अवस्थेत. तर त्या आंदोलनाचं चित्रण करण्याच्या दृष्टीने मी चित्र काढलं. म्हणजे या चित्राला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत किंवा झाली आहेत. तर ते पुस्तक यावर्षी मला वाटते, मला गेल्या वर्षी पुस्तक पाहायला मिळालं, तर त्यामध्ये हे कव्हर त्यांनी छापलं. त्याच्या आधी वेगवेगळी चित्र होती, त्याच्या पद्धतीने त्यांनी किशोर कडू त्याचे प्रकाशक आहेत, ते स्वतः चित्रकार आहेत, तर त्यांनी वेगवेगळी मुखपृष्ठ काढली आणि आता अलीकडे जे मुखपृष्ठ उपलब्ध आहे ते हे आहे. तर याही मुखपृष्ठाला एक इतिहास आहे. तर या दोन्ही दृष्टीने हे पुस्तक महत्वाचं आहे. एक तर त्या मुखपृष्ठावरचं चित्र आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यातले लेख. हे लेख यात 5-6 लेखच संकलित केले आहेत, सगळे लेख त्यात नाही आहेत, कारण मी सांगितलं सगळ्या लेखांचं संकलन पुढल्या काळात झालं आणि असं त्याची सत्यकथा या लेखमालेत झालं. तर या पुस्तकातला पहिला जो लेख आहे तो सत्यनारायणाचे असत्य स्वरूप. आता कदाचित असत्याची सत्यकथा हे नाव या लेखातून त्यांना सुचलं असेल ज्ञानेश महाराजांना. तर सत्यनारायण नावाने आपल्याकडे एक असा विधी केला जातो, म्हणजे मूल जन्मलं तरी सत्यनारायण करतात, लग्न झालं तरी सत्यनारायण, घरात प्रवेश करायचा झाला, गृहप्रवेश करायचा तरी सत्यनारायण करतात. आणि हा जो सत्यनारायण आहे त्याच्या विरोधात सगळ्यात पहिल्यांदा जो हुंकार किंवा उद्गार काढला तो संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा यांनी 5 नोव्हेंबर 11 नोव्हेंबर 1956 या दिवशी मुंबईच्या बांद्रा पोलीस स्टेशन च्या लोकांनी जे त्यांचं कीर्तन ठेवलं होतं त्या कीर्तनात त्यांनी जे विचार मांडले सत्यनारायणाचे ते फार गाजले. तर त्यात एक सत्यनारायणाची पूजा त्या ठिकाणी झाली होती. मुंबईत आज सुद्धा अनेक ज्या कामगारांच्या संघटना आहे किंवा सामूहिकरित्या सत्यनारायणाच्या कथा पूजा घातल्या जातात. कथा कोणी ऐकतं की नाही हा मुद्दा वेगळा, पण आजही ती परंपरा आहे. म्हणजे या गोष्टीला आता 70 वर्ष होत आहेत. हे जे कीर्तन आपण ऐकलेलं आहे ते शेवटलं कीर्तन म्हणून लोक सांगतात, पण शेवटलं कीर्तन त्यांचं 14 नोव्हेंबरला झालं. म्हणजे मुंबईहून ते पंढरपूरला आले आणि पंढरपूरला त्यांचं शेवटलं कीर्तन झालं आणि मग तिथे त्यांची तब्येत बिघडली. मग ते परत आपल्या गावाला यायला निघाले आणि मध्ये वलगाव अमरावती जिल्ह्यातलं साधारणतः 10 किलोमीटरपासून परतवाड्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर वलगाव नावाचं गाव आहे. त्या गावात रस्त्यावर पिढी नदीचा पूल आहे, त्या पुलावर त्यांचा मृत्यू झाला 20 डिसेंबर 1956 या दिवशी. तर ही जी पार्श्वभूमी आहे ती यासाठी सांगितली की पहिल्यांदा खऱ्या अर्थाने संत गाडगे बाबा यांनी काही प्रश्न उभे केले, उपस्थित केले. आता संत महात्मे किंवा कीर्तनकार, प्रवचनकार अशा नाजूक संवेदनशील विषयांना हात घालत नाही सहसा, पण गाडगे बाबांनी हे धाडस केलं कारण ते मुळातच त्यांच्यात होतं आणि त्यांचं एकंदर आयुष्य जे खडतर झालं, त्यांनी जे अनुभव घेतले आणि विशेषतः बाबासाहेब आंबेडकर किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, बाळासाहेब खेर किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख यासारख्या मोठमोठ्या व्यक्तीशी त्यांचा सहवास लाभला, त्यांना सहवास लाभला आणि महात्मा गांधींशी त्यांचा संपर्क आला. स्वातंत्र्य संग्राम चळवळीत त्यांचा सहभाग होता. अशा अनेक अनुभवातून तावून सुलाखून निघालेल्या गाडगेबाबांनी अशा तऱ्हेने या अतिशय महत्वाच्या विषयाला हात घातला. आजही काही लोक म्हणजे जे विद्वान समजले जाणारे वक्ते वगैरे या विषयाला हात घालत नाही, कशाला लोकांची मनं दुखवायची. पण यातला जो आशय आहे सत्यनारायणाच्या कथेचा तो कसा चुकीचा आहे, त्यातून ईश्वराची बदनामी कशी होते असा एक महत्वाचा मुद्दा गाडगेबाबांनी मांडला होता. तर त्यावर या लेखामध्ये प्रकाश टाकलाय. तर हा लेख पहिल्यांदा मी सांगितलं की शिवधर्म नावाचा एक साप्ताहिक ठाण्यात निघत होता 2002च्या दरम्यान हा लेख प्रकाशित झाला. तर त्यात त्यांनी गाडगेबाबांनी एक प्रश्न विचारला होता की एखाद्या स्त्रीनी समजा चूक केली, पूजेमध्ये काही झाले, काही चुका झाल्या, तर तिला एक मोठी शिक्षा ठोठावली जाणं मृत्यूदंडासारखी, तर ही शिक्षा ठोठावणारा ईश्वर कसा क्रूर आहे. कारण कथा अशी आहे की कलावती नावाची एक मुलगी, लीलावती आणि कलावती हे मुलगी आणि आई, या दोघी एकदा अशा समुद्र किनाऱ्यावर जात असताना त्यांना तिथे कोणीतरी पूजा करताना दिसलं आणि पूजा करताना दिसलं तर पूजा केल्यानंतर तिथल्या लोकांनी, समुद्र किनाऱ्यावरच्या लोकांनी त्यांना प्रसाद दिला. तर लीलावतीने तो खाल्ला, पण कलावतीने फेकून दिला, तिला काही तो आवडला नाही, प्रसाद घेणं तिला काही पटलं नाही. मग ती घरी आल्यावर त्यांना कळलं की तिचे, कलावतीचे वडील आणि तिचा नवरा हे दोघं समुद्रात पर्यटनसाठी नाही तर तो प्रवास आता व्यापारासाठी, व्यापार करण्याकरता ते प्रवासाला निघाले होते. तर त्यांच्या जहाजावर अनेक प्रकारचे पदार्थ होते आणि काही कारणाने ते जहाज बुडालं. तर बुडाल्यावर अर्थातच तिच्या नवऱ्याचाही मृत्यू झाला कलावतीच्या, आणि वडिलांचाही मृत्यू झाला आणि त्यामुळे ती धाय मोकलून रडायला लागली त्याच समुद्रकिनाऱ्यावर. तिथेच तिला कळलं, म्हणजे घरी गेल्यावर नाही, तिथेच कळलं, अशी कथा आहे. मग घाबरल्यावर ती म्हणाली की मला माझा नवरा परत आणा, असं करा तसं करा. अर्थात त्या रडण्याचा परिणाम देवावर झाला असेल असं त्या कथेत म्हटलं आहे. आणि मग आकाशवाणी झाली की हे कलावती, तू माझ्या प्रसादाचा स्वीकार न करता त्याला फेकून दिल्यामुळे माझा अपमान झालाय आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्याचाही मृत्यू झाला आणि वडिलांचाही झाला आहे. मग तिने माफी मागितली आकाशवाणीतल्या देवाला आणि सांगितलं की ठीक आहे, प्रसाद खाते. मग तिने प्रसाद खाल्ला. प्रसाद खाल्ल्याबरोबर तिचा नवरा आणि तिचे वडील ज्या जहाजात बसले होते, ज्या नावेत बसले होते, ती नाव वर आली. बुडालेली नाव वर आली आणि त्यामुळे आनंदी आनंद झाला. आणि पुढे मग ती घरी गेली आणि मग काही काळाने विसरून गेली ते जे तिने आश्वासन दिलं होतं सत्यनारायणाला. अशी कथा आहे. गाडगेबाबा सांगतात, एखाद्या देवाचा प्रसाद खाल्ल्याने समजा नाव वर येत असेल समुद्रात बुडालेली, तर तेव्हा मद्रास बंदर, आता मद्रास हा शब्द वापरत नाही, त्याला तामिळनाडू आपण म्हणतो आणि त्या बंदराला चेन्नई नाव आहे त्या शहराला. तर अशा तऱ्हेने त्या ठिकाणी एक रामदास नावाची बोट बुडाली होती दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये. तर 1945च्या दरम्यान दुसरं महायुद्ध झालं आणि भारत सरकारला प्रश्न पडला, तेव्हा इंग्रज सरकार होतं अर्थातच, तर तेव्हा प्रश्न पडला की काय करावं. तर गाडगेबाबा म्हणतात ती नाव बुडाली आहे, आता हे 1.25 रुपया देऊन एखादा भटजी समजा बुडालेली नाव वर आणत असेल तर 1.25 कोटी रुपया द्या आणि भटजींची लाईन लावा त्या समुद्र किनाऱ्यावर आणि नाव येते का वर? तर लोक म्हणाले नाही. लोकांनी उत्तर दिलं की नाव काही वर येत नाही. मग ते म्हणाले बैताड बेलणे हो, जर सत्यनारायणाची पूजा केल्याने नाव वर येत नाही तर हे समुद्रातली नाव वर येत नाही बुडालेली आजची, तर तेव्हा जेव्हा केव्हा ही कथा तयार झाली असेल तेव्हा ते नाव कशी काय वर आली असेल? लोकांचे डोळे खाडकन उघडले. गाडगेबाबा अशा तऱ्हेने काही प्रश्न विचारित असत आणि त्या प्रश्नाची उत्तरं लोकांकडूनच घेत असत. तर यातून प्रबोधन होत होतं, जनप्रबोधन होत होतं आणि त्या प्रबोधनाचा परिणाम मग पुढल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या प्रबोधन काळावर जो आधुनिक काळ आहे त्यावर झाला आणि भारताच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतरच्या वातावरणावर झाला. तर याला कारणीभूत असलेलं हे गाडगेबाबांचं कीर्तन आजही अखेरचं कीर्तन म्हणून सांगितलं जातं. ते अखेरचं नाही आहे तांत्रिकदृष्ट्या. तांत्रिकदृष्ट्या 14 नोव्हेंबरला जे पंढरपूरला कीर्तन झालं ते शेवटलं आहे, पण त्याचं रेकॉर्डिंग झालं नाही. आता हे जे रेकॉर्डिंग का झालं त्याची एक आठवण अशी आहे, एक पारशी व्यापारी त्या कीर्तन ऐकणाऱ्या श्रोत्यांमध्ये आला होता, तो उभा होतो, कीर्तन ऐकत होता. त्याला हौस होती की अशा प्रकारे कोणी कीर्तन केलं, कोणी गाणं म्हटलं, कोणी भाषण दिलं की रेकॉर्ड करायचं. लहानसा टेप रेकॉर्डर त्याच्याकडे होता. त्या काळामध्ये स्पूलचे टेप रेकॉर्डर असायचे, म्हणजे अशी त्याला चकती असायची आणि गोल गोल फिरत ते त्या फितीवर रेकॉर्ड व्हायचं.
अगदी 10-15 वर्षापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे टेप रेकॉर्डर आपल्याकडे होते, कॅसेट आपण त्याला म्हणतो, ऑडिओ व्हिडिओ. तर ते ऑडिओ रेकॉर्डिंग त्यांनी केलं आणि ते काही काळानंतर लोकांना उपलब्ध झालं. मग HMVनी त्याची रेकॉर्ड काढली. म्हणजे अशी ही कथा आहे. म्हणजे जाणीवपूर्वक कोणी काही रेकॉर्डिंग केलं नाही. एका पारशी व्यापाऱ्याला ती हौस होती, त्याच्यामुळे आपल्याला अखेरचं कीर्तन म्हणून जे प्रसिद्ध आहे ते गाडेबाबांचं कीर्तन उपलब्ध झालं. तर या कीर्तनातून आता याही गोष्टीला 70 वर्ष होऊन गेली या घटनेला. तर खरं म्हटलं म्हणजे या 70 वर्षात हे एकदा हजारो लाखो वेळा लोकांनी हे कीर्तन ऐकलं असेल, पण सत्यनारायणाची कथा काही संपली नाही. ती कथा सांगणं संपलं नाही आणि पूजा करणं सुद्धा संपलं नाही. अजूनही लोकांमध्ये फारसं परिवर्तन झालं नाही. याचा अर्थ एखाद्याच्या सांगितल्याने परिवर्तन होत असं नाही. ज्याची इच्छा आहे आपल्यात बदल व्हावा ते लोक स्वतः स्वतःमध्ये परिवर्तन करून घेतात, ती त्यांची गरज असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. फक्त महामानवांचं एक कर्तव्य असते, जे काही प्रबोधन आहे की त्यांनी खरं सांगितलं पाहिजे. तर अशा महामानवांपैकी एक गाडगेबाबा होते, तर त्यांचा संदर्भ देऊन या ठिकाणी सत्यनारायणाची कथा सांगितली आहे. आता या कथेबद्दल महादेव शास्त्री जोशी, पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी भारतीय संस्कृती कोशाची माहिती दिली आहे, ती फार महत्वाची आहे. आता फार कमी लोकांना कोश वगैरे काय प्रकार आहे माहीत नसतं, तर त्यामुळे हे लिहावं लागतं. ते म्हणतात 100 वर्षापूर्वी हे व्रत कुणालाही माहीत नव्हतं. आता हा कोशही 50-60 वर्षापूर्वीचा आहे, याचा अर्थ त्याच्याही 100 वर्षाआधी, म्हणजे आजपासून 150 वर्षापूर्वी हे व्रत कुणाला माहीत नव्हतं. पेशवाईतल्या कागदपत्रात सत्यनारायणाच्या पूजेचा उल्लेख आढळत नाही. म्हणजे 150 वर्षापूर्वीच्या कोणत्याही कागदपत्रामध्ये सत्यनारायण पूजेचा उल्लेख आढळत नाही. सत्यनारायण हे जोड नाव आहे, सत्य आणि नारायण. विष्णू सहस्त्रनामात हे नाव नाही. विष्णूची जी नावं आहेत हजार, विष्णू सहस्त्रनाम म्हणतात, त्याच्यात हे नाव नाही. विष्णूचा या नावाशी काही संबंध नाही. एक फार मोठे विद्वान होऊन गेले कलकत्त्याला, महामहोपाध्याय हरपाद शास्त्री. तर हरप्रसाद शास्त्री यांच्या मते सत्यनारायणाच्या पूजेचा उगम मुसलमानी आहे. म्हणजे मुसलमानी परंपरेत या पूजेचा उगम आहे. म्हणजे हिंदूंची ही पूजा नाही, हिंदूंची ही कथा नाही. आज मुसलमान लोक काही ही कथा सांगत नाही किंवा पूजाही करीत नाही, पण आपल्या हिंदूंनी मात्र ती अतिशय महत्वाची मानली. आणि अनेक आनंदाचे प्रसंग आपल्या आयुष्यात आले की सत्यनारायणाची पूजा करतात लोक. या पूजेचे प्रारंभीचे नाव सत्यपीरेर पूजा असे ते. सत्यपीर नावाचा पीर, पीर ही संकल्पना मुस्लिम धर्मामध्ये सुफी संप्रदायातून ती आली आहे. वीर जे आहेत, वीर ही संकल्पना हिंदू धर्मात आहे, जैनांमध्ये सुद्धा आहे. म्हणजे जैनाला महावीर म्हटलंय, हनुमानाला आपण महावीर म्हणतो. आणि जे 52 वीर आहे, आपल्याकडे महाराष्ट्रात 52 वीरांची पूजा करण्याची प्रथा आहे, 52 वीरांच्या 52 काठ्या मिरवण्याची परंपरा आहे, ती यक्ष संस्कृतीतून आलेली आहे. खऱ्या अर्थाने वीर ही संकल्पना यक्ष संस्कृतीतली आहे, पूजा करणाऱ्या लोकांच्या संस्कृतीतली आहे, पण त्याचं रूपांतर पीरमध्ये झालं आणि पीर हा मुसलमानात अतिशय लोकप्रिय झाला. जे इस्लामसाठी किंवा मुस्लिम धर्माच्या रक्षणाकरता किंवा प्रचाराकरता राबले आणि मरण पावले त्यांना पीर म्हणतात. तर त्यांचीही पूजा आहे, मुसलमानाची पूजा आहे. आजही बांगलादेशात ही पूजा तिथले मुस्लिम लोक करतात. आपल्या भारतात जो बंगालचा भाग आहे, ज्याला आपण पश्चिम बंगाल म्हणतो, त्यामध्ये ही कथा सांगितली जात नाही, पण बांगलादेशात मुस्लिम बहुल भाग असल्यामुळे तिथे ही पूजा अजूनही केली जाते. तर त्यांनी असं म्हटलंय की आता हे सत्यपिरेपासून सत्यनारायण शब्द आला आणि सत्यनारायण पूजा स्वीकारली हिंदूंनी. आता तिकडे ज्या परंपरा आहेत पूर्व बंगालमध्ये किंवा बांगलादेशमध्ये, त्या सत्यपीर हा वृद्ध ब्राह्मणाच्या रूपाने लोकांना दर्शन देतो, अशा कथा ओरिसात देखील प्रचलित आहे. म्हणजे नुसतंच बांगलादेशात आहे असं नाही, ओरिसात सुद्धा आहे. तर हे व्रत स्त्रियांना विहित नाही, म्हणजे स्त्रियांनी हे व्रत करायचं नसतं असं तिथे सांगितलं आहे. पण सत्यनारायणाच्या पूजेत मात्र लीलावती आणि कलावती या स्त्रिया पूजा करताना दाखवतात. म्हणजे आपल्या सोयीने आपण ही कथा बदलून घेतलेली आहे. त्या मायलेकींनी ते पूजा केल्याचा उल्लेख येतो आणि हे व्रत गेल्या 100 वर्षात फार लोकप्रिय झाले आहे असं पंडित महादेव शास्त्री जोशी म्हणतात. सत्यनारायण नवसाला पावतो अशी भाविकांची दृढ श्रद्धा आहे. महाराष्ट्राचे अनुकरण करून अनेक मद्रासी कुटुंबांनी सुद्धा हे व्रत स्वीकारलं. सत्यनारायण व्रताचं मूळ शोधण्याचा प्रयत्न कलकत्त्याच्या हरप्रसाद शास्त्रींनी केला तसा तो मुंबई विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख दिवंगत भीमराव कुलकर्णी यांनी केला. अनायसे भीमराव कुलकर्णी यांचं खेकटी आणि खेकटे नावाचं पुस्तक माझ्या वाचनात आलं आणि त्यातून मला कळलं की भीमराव कुलकर्णी सुद्धा एक प्रयत्न केला. तर ते मुंबई विद्यापीठात मराठी विभागाचे प्रमुख होते. खेकडे आणि खेकटी या लेख संग्रहात ही कथा, सत्यनारायणाची कथा या नावाचा एक लेख आहे. 10-15 वर्षापूर्वी संतोषी माची पूजा जशी वणव्यासारखी देशात पसरली, तशी ही कथा 125 वर्षांपूर्वी देशभर एखाद्या झंझावाताप्रमाणे पसरली, भीमराव कुलकर्णी म्हणतात. 1886 मध्ये प्रसिद्ध सनातनी पुढारी विश्वनाथ नारायण मंडलिकांना पहिल्यांदा अशी पूजा एका ठिकाणी पाहायला मिळाली. तेव्हा ते चक्रावून गेले. हा वेगळाच प्रकार महाराष्ट्रात आलाय. 1886 वर्ष लक्षात ठेवा. त्यांनी आपल्या कारकुनाला तातडीने पत्र लिहिले की माझ्या माहितीत गेल्या 45 वर्षात अशी पूजा कधी पाहिली नाही. ती या महिन्यात कोणी आणि कोणत्या आधारावर चालू केली ते कळवावे. बिचारा कारकून काय कळवणार होता? त्याच्या बुद्धीच्या व शक्तीच्या आवाक्याबाहेर ती ही गोष्ट होती. बघता बघता ही पूजा महाराष्ट्रात घरोघरी पसरली. इतकेच नव्हे तर लग्न झाल्यावर निरनिराळ्या जाती जमातींमध्ये या धार्मिक रीती होत्या त्या मागे पडून, ज्या काही परंपरा होत्या त्या मागे पडल्या आणि सत्यनारायणाची पूजा मात्र लोकांपुढे आली.
तर अशा तऱ्हेने <clears throat> Bhimrao Kulkarni यांनी या पूजेचा उगम सांगितला की पेशवाईच्या उत्तरार्धात 1886 मध्ये, 1818 मध्ये पेशवाई गेली, पेशवाईच्या नंतरचा हा भाग आहे, उत्तरार्ध सुद्धा नाही, म्हणजे इंग्रजी अंमल सुरू झाला त्या काळात ही कथा आपल्याकडे आली. तर आता ही कथा काय, भीमराव कुलकर्णींनी फार एक महत्वाची गोष्ट सांगितली या कथेबद्दल. त्यांनी शोध घेतला की ही कथा कुठे आहे, हिंदू पुराणात कुठे सापडते काय. तर त्यांनी शोधलं की स्कंद पुराण. आपण जर सत्यनारायणाची पोथी वाचली किंवा ऐकली, दोन्ही गोष्टी घडत नाही. वाचणारा वाचतो, तोही घाई गडबडीत वाचतो आणि निघून जातो दक्षिणा घेऊन, आणि ती खारका बदामा नवग्रहाच्या रूपात असतात त्या घेऊन जातो, आणि काही दान दक्षिणा त्याला जे मिळालं ते घेऊन जातो. ऐकणारे मात्र मुळीच ऐकत नाही. मी तर एकदा एका अशाच कार्यक्रमाला गेलो होतो, तर तिथे आलेले लोक चक्क दारू पित होते. म्हणजे सत्यनारायणाची पूजाही चालू, दुसरीकडे दारू पिणी चालू, एक प्रकारची ती ओली पार्टीच होती. म्हणजे त्या सत्यनारायणाच्या पूजेचं किंवा कथेचं गांभीर्य त्या पूजा किंवा कथा करणाऱ्यांच्याही मनात नसतं, कारण तसं असतं तर त्यांनी कोणाला दारू उपलब्ध करून दिली नसती. तर पण ही केली पाहिजे, म्हणजे आपलं भलं होतं, काहीतरी एखाद्या चांगल्या गोष्टीला प्रारंभ करायचा म्हणजे कथा केली पाहिजे असं लोक सांगतात. तर याचा मूळ शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या कथेत असं असतं, प्रत्येक अध्यायाच्या शेवटी स्कंद पुराणे रेवाखंडे प्रथमोध्याय, त्या स्कंद पुराण आणि रेवाखंड असे दोन शब्द येतात. तर मग भीमराव कुलकर्णींनी ही कथा ज्या स्कंद पुराणातली सांगितली जाते ती आहे काय, तर त्यांना असं लक्षात आलं की स्कंद पुराणात ही कथाच नाहीये, म्हणजे बदमाशी आहे, फसवणूक आहे, एका परीने फसवणूक भक्तांची केली आहे. हरा दिवेकर नावाचे एक फार मोठे साहित्यिक होते आणि ते दैनिक लोकसत्ताचे संपादक सुद्धा होते, फार मोठे विद्वान म्हणून त्यांचं नाव आहे. तर त्यांना कोकणात एका हस्तलिखित पोथीचं या पोथीचं हस्तलिखित मिळालं. तर त्या पोथीत त्यांनी स्कंद पुराणे शब्दच नव्हता, स्कंद पुराणे, म्हणजे ती पोथी कोकणात तयार झाली याचा असा अर्थ होतो. आणि त्यात स्कंद म्हणजे प्राचीन, म्हणजे कोणत्या तरी प्राचीन, आणि स्कंदचा पोथी वाचणाऱ्या भटजीने स्कंद पुराण घेतला. स्कंद पुराण नावाचं पुराण आहे, स्कंद कार्तिकीय शिवाचा जो मुलगा आहे त्याच्या नावाचं त्याचं महत्व सांगणार आहे पुराण आहे. पण स्कंद पुराणच नाही, पण ज्यांनी बनावट पोथी तयार केली त्यांनी स्कंद पुराण शब्द लिहिला होता आणि त्याचं हस्तलिखित मात्र कोकणात उपलब्ध होतं. मग हा पूर्वखंड शब्द, त्यात एक पूर्वखंड शब्द होता, रेवाखंड शब्दच नाही, आणि पोथी वाचणाऱ्यांनी रेवाखंड केला, म्हणजे सत्याच्या नावाने एक असत्य दडपून दिलं.
अशा तऱ्हेने खोटा सत्यनारायण, खोटी पोथी आणि पुराणांचे उल्लेख सुद्धा खोटे, अशा तऱ्हेची खोटी गोष्ट किती मोठी झाली आहे सत्यनारायणाच्या कथेच्या निमित्ताने. म्हणून प्राध्यापक भीमराव कुलकर्णी म्हणतात, सत्यनारायण पोथी संस्कृतमधून लिहिणाऱ्या आणि पोथी स्कंदपुराणात आहे म्हणून सांगून तिला धार्मिक प्रतिष्ठा देणाऱ्या कोणा अज्ञात ब्राह्मणाच्या शहाणपणाचे कौतुक जितके करावे तितके थोडेच आहे, म्हणजे त्याचे कौतुक करावं असं ते म्हणतात. बंगालमध्ये मुसलमानांच्या पीराच्या ठिकाणी मलिदा, मलिदा हा शब्द आहे मुस्लिम धर्मामध्ये, प्रसादाला ते मलिदा म्हणतात, मुक्तपणे प्रसाद म्हणून वाटला जात होता. त्याचे संस्करण करून हलवा वा पिजारी, म्हणजे हा शब्द सुद्धा बंगालमधला आहे. तर आजच्या प्रसादाची त्या ठिकाणी त्यांनी योजना केली. प्रसादासाठी गव्हाचा रवा उपलब्ध नसेल, कारण बंगालमध्ये गहू नाही आहे, तिथे भात तयार होतो. आपल्याकडे गहू आपल्या महाराष्ट्रात आहे, इतर ठिकाणी आहे, पण बंगालमध्ये नाही. गहू मिळत नाही म्हणून त्यांनी तांदळाचा रवा करा, तांदळाचा हलवा करा असं म्हटलंय. अशी सवलत देऊन टाकली त्या कथेमध्येच आहे. यावरून कथा बंगालच्या वातावरणात आधारलेली आहे हे स्पष्ट आहे. मुळात ती हिंदूंची नाही, हे भीमराव कुलकर्णींनी लिहिलं आहे. नारायण या देवतेचा उदय द्राविडी संस्कृती आणि बौद्ध धर्म यांच्या संसर्गातून झाला. नारायण नावाचं एक दैवत आहे, आपल्याला माहित नाही. आपल्याला सूर्यनारायण शब्द माहित आहे, विष्णूलाही नारायण म्हणतात, पण नारायण नावाचं स्वतंत्र दैवत आहे, त्याची निर्मिती बौद्ध धर्म आणि द्रविड संस्कृती, दक्षिणेतली संस्कृती. आपण औंढा नागनाथ या गावी जर गेला, तिथे जे शिवाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवर अगदी पूर्वेकडल्या भिंतीवर एक मूर्ती आहे, ती नारायणाची मूर्ती आहे. आणि त्या मूर्तीकडे पाहून अनेकांना असं वाटतं ती बुद्धाची मूर्ती आहे. बुद्धाच्या मूर्तीचा प्रभाव आणि एकंदरच नारायण नावाची देवता, तिचं जे रूप आहे. आता नारायण म्हणजे काय त्याचा थोडक्यात आपण परिचय करून घेऊ, कारण हे स्वतंत्र दैवत आहे. नारायण हे स्वतंत्र दैवत आहे, त्याचा विष्णूशी आणि सूर्याशी तसा प्रत्यक्ष काही संबंध नाहीये. आता नार हा जो शब्द आहे, नार हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ होतो पाणी. पण तो संस्कृत शब्द आहे नेमकं सांगता येत नाही, कारण नारायण नावाची देवता वारली लोक जे ठाणे जिल्ह्यात ते वारली लोक आहे, तिथे नारायण नावाच्या देवतेचा पूजन दिवाळीच्या दिवशी ते करतात. ती त्यांची महत्वाची देवता आहे, तिच्यामुळे पाऊस पडतो अशी समजूत वारली लोकांची, आदिवासींची आहे. आदिवासींची संस्कृती सर्वात प्राचीन आहे आणि आपल्याला भारतातल्या सगळ्या संस्कृतीचं जे मूळ शोधायचं असेल तर आदिवासींच्या संस्कृतीचा शोध घ्यावा लागतो. तर नारायण ही देवता आहे, म्हणजे पाणी देणारी देवता. त्यातून वैदिकांच्या संस्कृतीमध्ये नार नावाच्या एका संप्रदायाचा उल्लेख आला आहे. शंभा जोशी नावाचे एक फार मोठे विद्वान होऊन गेले, त्यांनी वैदिक देवता या नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात त्यांनी नार नावाचा जो संप्रदाय होता हा संप्रदाय वैदिकांच्या विरोधात होता असं म्हटलंय. पाणी देणारे म्हणजे यक्ष संस्कृतीतले लोक, जलरक्षक लोक आहेत, त्यांच्या संप्रदायाला नार हा शब्द वापरत असत. नारसिंह हे जे दैवत आहे, सिंह म्हणजे राजा, म्हणजे पाण्याचा राजा, पाण्याचा मालक, म्हणजे हा नारसिंह हा यक्ष आहे. नरसिंहावर आपण स्वतंत्र एक भाग घेऊ तेव्हा त्यावर जास्त माहिती घेता येईल. तर त्यात त्यांनी म्हटलं की हा नारद संप्रदाय जो आहे, नारण संप्रदाय, हा वैदिकांच्या विरोधातला संप्रदाय आहे. ही माहिती पहिल्यांदा शंभा जोशींनीच लिहिली आहे. ती सत्यकथा या मासिकात सुद्धा त्यांनी प्रकाशित केली होती. तर त्याचं जे रूप आहे द्रविड संस्कृतीतलं, त्याचा बौद्ध धर्माशी संयोग झाला आणि त्यातून नारायण नावाचं दैवत तयार झालं. नारायण शब्दाचा अर्थ असा होतो, नार म्हणजे पाणी, अयन म्हणजे मार्ग, पाण्याकडे जाण्याचा मार्ग असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे नदी असो, तलाव असो, विहीर असेल किंवा आणखी इतर पाणवठे असतील, त्या पाणवठ्याकडे जाण्याचा मार्ग या अर्थाचा नारायण हा शब्द आहे. पण तो एक संप्रदायच आहे. त्या संप्रदायात नारद, द म्हणजे देणारा, म्हणजे पाणी देणारा, पाण्याचं वाटप करणारा असा एक माणूस जो आहे, त्याचं विकृत वर्णन पुढच्या सगळ्या पौराणिक ग्रंथामध्ये आपण तो पाणी देणारा, इकडून तिकडे जाणारा, कोणी त्याला ओलिताचं पाणी पाहिजे असेल, पाण्याचं योग्य तऱ्हेने वाटप करत असेल तर ते काम ज्याच्याकडे सोपवलं आहे अशी व्यक्ती म्हणजे नारद. मग त्याला कळ लावाया वगैरे ही विशेषणं पुढे जी मिळाली ती नारद या संस्कृतीबद्दल किंवा या धर्माबद्दल किंवा या संप्रदायाबद्दल द्वेष निर्माण करण्याकरता वैदिकांनी निर्माण केलेलं ते एक वातावरण आहे. तर त्यातून नारायण संप्रदाय, आपण त्यावर स्वतंत्र केव्हा तरी माहिती पाहू. तर हे जे दैवत आहे हे असं तयार झालं आहे आणि त्याच्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन त्याहीपेक्षा अव्वल, म्हणजे तो तर तुमचा नारायण असेल तर आमचा सत्यनारायण. जसं साईबाबा, साईबाबा शिर्डीचा सगळ्यांना माहित आहे, पण दुसरीकडे आपण सत्य साईबाबा हाही शब्द ऐकतो, म्हणजे आमचा खरा साईबाबा, तुमचा खोटा असं त्यांना म्हणायचं आहे. म्हणजे धंद्यामध्ये माल विकताना लोक म्हणतात आमच्याकडे अस्सल माल आहे, अव्वल माल आहे, तिकडे नकली माल आहे. तशा प्रकारची धार्मिक जी व्यापारीकरणाची जी पद्धत आहे ती या ठिकाणी दिसून पडते. सत्यविनायक नावाचं एक दैवत किंवा असं एक व्रत आहे, तर सत्यविनायकाचे मंदिर सुद्धा आपल्याला मराठवाड्यात सापडतात. तर अशा तऱ्हेने म्हणजे जे मूळ आहे त्याला डावलून जे खोटं आहे त्याला पुढे आणण्याचा जो प्रयत्न तो अशा तऱ्हेने सत्यनारायणाच्या कथेतून झाला आहे. तर आता ही जी कथा आहे ही अशा तऱ्हेने सर्वसामान्य माणसाला लुबाडण्याची कथा आहे. ज्या माणसाकडे बदाम नसते, खारीक नसते किंवा हळकुंड नसतं, सुपारीसारखा अति आवश्यक अशा पदार्थ सुद्धा घेण्याची ऐपत नसते, ते लोक सुद्धा नवग्रहाच्या पूजेच्या निमित्ताने हे सगळे पदार्थ घेतात आणि भटजी ते सगळं घेऊन जातो आणि त्याच्या मुलांना चांगला बदामचा हलवा म्हणजे आपण शिरा म्हणतो तो खायला मिळतो, तो बुद्धिवान होतो आणि ते सर्वसाधारण माणसाला खायला सुद्धा बदाम मिळत नाही. आणि मग इतरही तो काय बायकोसाठी लुगडं पाहिजे असेल किंवा सोनं पाहिजे असेल ते सुद्धा घेतो, स्वतःसाठी सुद्धा धोतर घेतो, धान्य सुद्धा घेऊन जातो. शिधा त्याला हवा असतो, तो तिथे जेवत नाही, शूद्रांकडून अन्न घ्यायचं नाही असा संकेत तो पाळतो आणि अशा तऱ्हेने लोकांकडून धान्य घेऊन जातो. हा सत्यनारायणाचा प्रकार धार्मिक शोषणाचा आहेच, आर्थिक शोषणाचा आहे. मुळात लोकांच्या मनात भीती घालून त्यांच्याकडून सगळं हे उकळून घ्यायचं, एक प्रकारची ती खंडणी सुद्धा आहे. म्हणजे धर्माच्या नावाने लोकांचा फायदा कसा घ्यायचा, त्यांच्या भीतीचा फायदा कसा घ्यायचा, पापभिरू लोकांना कसं छळायचं, असा छळवाद म्हणजे सत्यनारायण आहे. तर हा सत्यनारायण अशा तऱ्हेने चुकीचा आहे हे गाडगेबाबांनी साधारणतः 70 वर्षांपूर्वी बांद्रा येथील पोलीस स्टेशनच्या कीर्तनात सांगितलं होतं आणि गेल्या 70 वर्षात काहीही लोकांमध्ये बदल झाला नाही. म्हणून या खोटंच खोटं पण किती मोठं या पुस्तकातला हा एकच भाग आज आपण पाहिला. पुढे आपण दुसऱ्या भागावर चर्चा करू. या ठिकाणी थांबायला हरकत नाही. धन्यवाद.